हॅलो एव्हरीवन, मी आहे डॉक्टर संचाली आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आज आहे ग्रीन डे नवरात्रीचा. सो माझं मी फ्रेश झालेली आहे, पण माझी पूजा वगैरे राहिलेली आहे. आणि आज आहे आमच्या निमा म्हणजे आमच्या डॉक्टर ग्रुप्सचा भोंडला कार्यक्रम आणि तिथे कुमकुमार्चन पण आहे. सो मी जाण्याचा प्रयत्न करेल. प्रयत्न ह्याच्यासाठी कारण भयंकर असा पाऊस आहे. माझ्या गार्डनमधलं एक झाड जरी त्या पावसामुळे खराब झालं किंवा माझ्यामुळे पाणी टाकणं जास्त झालं तर मला वाईट वाटतं. इथे तर अख्खं म्हणजे शेत पाण्यात जात आहे. सो बस झाला, आता खूप पाऊस झाला, त्याच्यामुळे प्रयत्न करेल कारण सानिशला पण हँडल करून मला तिकडे जायचं आहे. सो जाण्याचा प्रयत्न करेल कारण थोडं छान वाटतं, मजा येते. I hope तुम्ही पण कंटिन्यू कराल बघण्यासाठी. आणि त्यानंतर उद्या मी बहुतेक उद्याच उद्या बोलू आपण, तर व्हिडिओ नक्की बघा. मी आता तयारी करते आणि संध्याकाळी भोंडल्याला जाते.
त्यानंतर मी पतिदेव जाण्याच्या पहिलेच आरती करते, तर मी छान आरती वगैरे करून घेतली. सकाळची सगळी पूजा वगैरे केली, माळ वगैरे सगळंच तयारी केली होती.
मी फायनली तयार झालेली आहे आणि मात्र इतकं भयंकर पाऊस आहे इथे. माझी पूजा बघा आजची, आजचं नैवेद्य केळ हे होतं. सो मी रोज नैवेद्य जे आहे ते लावण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आज आमच्या निमामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं प्रोग्राम आहे, पण किती येतील कारण तयारी सगळी त्यांनी खूप छान केलेली आहे असं म्हटलं होतं, पण इतका भयंकर पाऊस आहे की तिथपर्यंत जाईपर्यंत किती जणांचं कॅन्सल होईल काय ते माहीत नाही. मी पण प्रयत्न करते आहे, पण सानिशमुळे काय तिथपर्यंत कधी जाईल, कारण दोन प्रोग्राम आहे, भोंडला आणि कुमकुमार्चन, तर कोणता प्रोग्राम भेटेल देव जाणे. तर प्रयत्न करते, पण तयार झाली आहे आणि बघू समोर काय काय होते तुम्हाला दाखवते. So stay tune.
पाऊस थोडा वेळेवरच थांबला आणि मला वेळेवर जायला भेटलं. कुमकुमार्चन अगदी पाच मिनिटापूर्वी सुरू झालं होतं आणि बऱ्याच जणींना यायला जमलं कारण पाऊस थांबला होता. सगळे डॉक्टर आपलं घर, क्लिनिक सगळं सांभाळून येऊन मॅनेज करून इथे आल्या होत्या, त्याच्यामुळे छान वाटलं आणि देवाच्या कृपेने सगळ्याला छान कुमकुमार्चनचा आनंद घ्यायला भेटला. त्यानंतर पण प्रोग्राम झाला, तो समोर तुम्हाला दाखवण्यात येईल. पण बघा जे आम्ही कुमकुमार्चनला बसलो होतो आणि छान वाटत होतं अगदी मंत्र जाप करताना वगैरे. त्यानंतर भोंडला कार्यक्रम सुरू झाला. मी जास्त काही थांबली नाही, एक दोन गाण्यापर्यंत थांबली. सानिश काही अजिबात सत्वत नव्हता, पण मला असं वाटलं बस झालं, जास्त उशीर नाही केला पाहिजे म्हणून मी गेली. रांगोळी बघा किती सुंदर काढली आहे.
हॅलो एव्हरीवन, काल आम्ही तुम्ही बघितलं भोंडला आणि कुमकुमार्चन खूप छान झालं. खूप सारे फोटो काढलेत, व्हिडिओज काढलेत, ते तुम्ही बघितले असतील. आज आज आहे मधाचा प्रसाद. सो मी मधाचा प्रसाद लावलेला आहे आणि आज करडा रंग आहे, पण आज मला गरब्याला खेळायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी काही तेवढा करडा रंग माझं नव्हता तर मी तेवढं काही घातलं नाही. आणि आज आम्ही गरबा खेळायला जाणार आहोत माझ्या फ्रेंड्ससोबत. सो थोडी अरेंजमेंट झालेली आहे आणि निघू, तिथे भेटू तुम्हाला. मी पहिले तयार होते. आम्ही दोघी तयार झालेलो आहे, आमचे फ्रेंड्स लेट करत आहे बस, आणि आम्ही छानपैकी तयार झालेलो आहोत. <laughs>
एका पतिदेवच्या गुजराती पेशंट थ्रू आम्हाला हे तिकीट भेटलं होतं, गुजराती हॉलचंच मेन. ही त्यांच्या पूजेची तयारी होती. नंतर ती गुजराती पेशंट फ्रेंड झाली, तिनेच आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही चौघीजणी छान असं गोल फिरा, छान फोटोज व्हिडिओज निघतील. तर आम्ही केलं होतं माझ्या फ्रेंडसोबत हे. त्यानंतर सगळ्यांनीच असे एक स्लो मोशनमध्ये वगैरे व्हिडिओज काढलेत, फोटोज तर अत्यंत भयंकर काढले होते तिथे. मी जास्त वेळ थांबले नाही ॲज युजल शानिशमुळे. मग नंतर आम्ही बाहेर असे फोटोज व्हिडिओज सगळे काढल्यानंतर आतमध्ये गेलो गरबा खेळण्यासाठी. माझे फ्रेंड्स थोडे वेळ तिथे थांबलेले होते कारण त्यांना तेवढा वेळ होता, पण सानिश झोपेला आला होता म्हणून मी घरी आली होती परत. आणि आम्ही आतमध्ये गेल्यानंतर चौघींनी पण थोडासा गरबा खेळला. त्यानंतर आम्ही त्यामध्ये पण मिक्स झालो होतो. ते जास्त चांगले खेळतात असं आम्हाला वाटलं, पण सिम्पल स्टेप्स होत्या, तर फ्रेंडनी म्हटलं की तुम्ही मिक्स व्हा त्यात. त्यानंतर मी गरबा खेळून तिथून निघाली. जाता जाता थोडंसं ब्राउनी खावं म्हटलं आणि बस, that's it for this day.
Hey everyone, ब्लॉगचा तिसरा दिवस चाललेला आहे, म्हणजे तीन दिवसाचा ब्लॉग एकत्रच टाकणार आहे. आज माझ्याकडे आहे हळदी कुंकू. मी रांगोळी खूप छान काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि सगळ्यांना ती आवडत पण आहे. आज ऑरेंज कलर आहे तर मी होपफुली हा ऑरेंज आहे म्हणून मी घातला. आणि त्यानंतर पूर्ण लुक दाखवते, रांगोळी पण दाखवते आणि मी थोडी बहुत सजावट केलेली आहे कारण सानिश काही ठेवत नाही आहे नीट, तर मी दाखवते तुम्हाला. चला,
चंद्र बघा किती छान दिसत आहे माझ्या गॅलरीमधून आणि फुलं पण फार येत होती नवरात्रीमध्ये. काही मी प्लांट्स आणले होते घरामध्ये सजवण्यासाठी. हे नवरात्रीचं सगळं मी सजवलं होतं. गुलाबाचे फुलं पतिदेवनी आणले होते ते सजवलं होतं. रांगोळी बघा आणि त्यानंतर पूर्ण घराची सजावट पण बघा.
हळदी कुंकू ऑलमोस्ट झालंय. सगळ्यांना डेकोरेशन, घट आणि माझी बाहेरची रांगोळी वगैरे ते सगळं सगळं खूप छान वाटलं. आणि त्यानंतर काही जणी म्हणजे आता येत आहेत आणि आता बाळ पण झोपलं आहे, सो आम्ही आता जेवण करून घेऊ. मात्र सगळ्यांना खूप छान वाटलं, थोडे बहुत फोटो काढले आणि माझ्या कालच्या ज्यांच्यासोबत मी गरबा खेळायला गेली होती माझ्या फ्रेंड्स, त्यांच्यासोबत मैत्रिणीसोबत गप्पा मारल्या भरपूर, पण फोटो काढण्याचं विसरली. सो नेक्स्ट टाईम कधीतरी. आणि
बघू आता समोर काय काय होते ते.
असा एकंदरीत तीन दिवसाचा व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ करण्याचा छान प्रयत्न करत आहे. एडिटिंगला फार वेळ लागतोय म्हणून पटपट व्हिडिओ नाही आले. नवरात्रीच्या वेळेस थोडेसे एक दोन प्रॉब्लेम झाले होते, तब्येत पण बरोबर नव्हती आणि थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून पहिल्या दिवशीपासून नाही केले. मागच्या वर्षी शॉर्ट प्रत्येक दिवसाचे रंगाचे मी अपलोड केले होते, माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. सो आता यानंतर मोस्टली प्रयत्न करेल की मी काय काय करते आहे, दसऱ्याला काय काय केलं, मोस्टली ते व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बाय.